शरद पवार गटाची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक होणार आहे. शरद पवारांनी देशातल्या सर्व राज्यांमधल्या प्रदेशाध्यक्षांना आज दिल्लीत बोलावले. लोकसभा निवडणुकीसंदर्भात ही बैठक असल्याची माहिती सूत्रांनी दिली. कांदा प्रश्नावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार यांचा आजचा दिल्ली दौरा रद्द झालाय. कांदा निर्यात बंदी तसंच एथेनॉल बंदीवर मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार होते. मात्र आता भेटीसाठी सोमवारची वेळ मागण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून शिवसेना उद्धव ठाकरे गट उद्या अदानी समूहाविरोधात मोर्चा काढणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांनी या मोर्चाची घोषणा केली आहे. या मोर्चाला धारावी पोलिसांकडून अद्याप परवानगी मिळालेली नाही. मात्र त्यापूर्वीच मोर्चा संदर्भातील बॅनरबाजी करण्यात आली. धारावी टी जंक्शनपासून हा मोर्चा सुरू होणार आहे. आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना थेट आव्हान दिलंय. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि माझ्या विरोधात वरळीतून लढावा, नाहीतर मी त्यांच्या विरोधात ठाण्यातून लढायला तयार
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे, असं आदित्य ठाकरे म्हणाले.
त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा.
मराठा आरक्षणासाठी आज महत्त्वाचा दिवस आहे. क्युरेटिव्ह याचिकेवर आज निर्णय येण्याची शक्यता आहे. ख्रिसमस सुट्ट्यांपूर्वी सुप्रीम कोर्टाच्या कामकाजाचा आज शेवटचा दिवस आहे. तसंच याचिकेवर सुनावणी घेणाऱ्यांपैकी न्यायमूर्ती संजय किशन कौल यांच्या निवृत्तीपूर्वी कामकाजाचाही आजचा शेवटचा दिवस आहे. न्यायपीठातील न्यायाधीश निवृत्त होण्यापूर्वी निकाल देण्याची सर्वसाधारण परंपरा आहे. आमदार अपात्रता निकालाप्रकरणी मुदत वाढवून देण्याबाबत आज सुप्रीम कोर्टात निर्णय होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना 30 डिसेंबरपर्यंत शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. मात्र निकाल वाचन करण्यासाठी वेळ लागणार आहे. आणखी 3 आठवड्यांचा वेळ वाढवून द्यावा असा अर्ज नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टात केला आहे. आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्यासाठी विधानसभा अध्यक्षांना अजून किती मुदतवाढ हवी? अध्यक्षांनीच 5 वेळा पक्षांतर केलंय. 5 वेळा पक्ष बदलणारे काय निकाल देणार असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. विधानसभा अध्यक्षांनी कोर्टाकडे मुदतवाढ मागितल्यावरून राऊतांनी टीका केली आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 Taas.